पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज येथे स्क्वेअर खेळाची लंगडी संघटन बांधणी व चर्चासत्र संपन्न. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की नवीन खेळ स्क्वेअर लंगडी या खेळाची संघटना बांधणी व चर्चासत्र मिरज येथील ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये जिल्ह्यातील विविध शाळेचे शिक्षक, संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. लंगडी या खेळाचे रामायण काळापासून अस्तित्व असून स्क्वेअर लंगडी चौकोनामध्ये खेळला जाणारा खेळ आहे. खेळामध्ये सविस्तर चर्चा करून सांगली जिल्ह्यामध्ये नवीन संघटना बांधणी करून प्रचार व प्रसार होण्यासाठी ॲडव्होकेट किरण जाधव यांची अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली. यावेळी सचिव म्हणून श्री दीपक सावंत व खजिनदार म्हणून श्री बापूसाहेब समलेवाले यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी श्री कैची सर व सहसचिवपदी श्री लवटे सर यांची निवड करण्यात आली. ॲडव्होकेट जाधव यांनी उपस्थित शिक्षकांना आवाहन केले की जिल्ह्यामध्ये हा खेळ व त्याची आवड निर्माण होण्यासाठी मी स्वतः जनजागृती करणार असून आपण सर्वांनी मिळून पुढाकार घेऊ व हा खेळ जागतिक पातळीवर खेळला जावा असा प्रयत्न करू, असा विश्वास यावेळी देण्यात आला. अध्यक्षांचे सर्वांनी अभिनंदन व स्वागत केले. या सभेसाठी श्री विनायक पवार, श्री हेमंत सावंत, मी खांडेकर, श्री गणेश पाटील, कुमारी वैष्णवी लांडगे, कुमारी काजल काळे, कुमारी किशोरी नाईक हे उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.